हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? जेवलात का? ते मी बघते हो तू. वर. नमस्कार विजय दादा, जेवलात का? कशा आहात तुम्ही? ताई, किती दिवस झाले भेट नाही. हा, जरा वेळच भेटा ना लाईव्हला यायला, त्यामुळे. हो ताई, जेवलो. ओके, काय चाललंय आणि मग कशा आहात तुम्ही? तुम्ही जेवलात का? हो, जेवली मी, जेवूनच आता लाईव्हला आलेली. ताई ठीक आहे, ओके. काय म्हणते आणि थंडी आहे तुमच्या इकडे? चला, सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला या. ताई, मी 2 दिवसांनी पुण्याला येणार आहे. ओके. पुण्याला कुठे येणार आहे? सॉरी बरं का. काळेवाडी, ओके.
माझा भाचा नगरसेवकसाठी उभा आहे. अच्छा, काय नाव आहे? आज आमच्या भाच्याची बायको पण निवडून आलेली सांगली इस्लामपूरला. मी होतो ताई इस्लामपूर जवळ. हो का? ताई, तुमचे गाव कोल्हापूर आहे ना? हो, कोल्हापूरच.
ताई, तुमचे गाव कोल्हापूर ना? हो, आम्ही कोल्हापूरचं. निलेश नमस्ते, शुभ रात्री. जेवण झालं का ताई? हो झालं, तुमचं झालं का? म्हणजे माझा भावाच्या मुलीचा डॉक्टरसाठी वॉटरफॉटला नंबर लागला. अरे वा, चांगली गोष्ट आहे की. निलेश ताई, तिकडे थंडी आहे का? भरपूर थंडी आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय. विजू, आवाज येत नाही. आता आवाज येतो का विजू दादा? निलेश ताई, आज खूप छान दिसत आहेस तू. अरे वा, thank you so much. ताई, मी येता वेळेस थंडी घेऊन येऊ का? नको नको नको, हाई थंडी नको नको झाली या. थंडी तर अजिबात नको. नको नको होतोय थंडीमुळं. लय वैताग आलाय थंडीचा. दोन ब्लँकेट जरी घेतले तर असं वाटतंय आणि घ्याय. पुढं गार लागतंय रात्रीचं. मधी मधी जरा 2-3 दिवस थंडी कमी होती, आता परत थंडीचा जोर वाढलाय. ताई, अजून जेवण झालं नाही, कामावर आहे. 10:15 सुट्टी होईल तेव्हा घरी जाऊन जेवण करेल. अरे बापरे, इतक्या उशिराने वे? भरपूर उशिराने जेवताय की मग तुम्ही. आम्ही जेवून लाईव्हला आलोय. उद्या सकाळी कामाला जायचं, पटापटा आवरायचं, झोपायचं आज. का हो ताई, माहेरचं गिफ्ट नको का? नको नको, असलं गिफ्ट नको हो. दुसरं काही चालेल, पण थंडी काय नको.
मध्ये मध्ये लाईव्हला नव्हती मी महिना दीड महिना. आता लाईव्हला जास्त जण जॉईंटच होत नाही माझ्या आधी भरपूर जण असायचे. आधी 100-50 लाईक सहज अशी कंप्लीट होऊन जायचे माझे लाईव्हला. हो ताई, आमचं जेवण 11 वाजता होतो रोज. अरे बापरे, खूप लेट होतं. येड्या भावाची येडी माया आहे. होय होय, बट नको, थंडी नको. ताई, भाऊजी काय करतात? भाऊजी पण जॉब करतात. जॉब करतात, परत त्यांचं पण यूट्यूबला चॅनल आहे. मी त्यांच्याकडनंच यूट्यूबमध्ये जरा मला इंटरेस्ट यायला लागला आहे, त्यामुळे मी पण माझं मग चॅनल ओपन केलेलं. झालं मॉनिटाईज. आधी मला काय याच्यातलं काय माहिती नव्हतं, बट त्यांच्यामुळे हळूहळू माहिती झालं. परत म्हणता मला भावाकडून काहीच येत नाही. भावाकडून यायला थंडी सोडून बऱ्याच गोष्टी आहेत की, त्या येऊ देत की. थंडी कशाला देताय बहिणीला? आधीच बहिणीला नको नको झाले थंडीने. एकतर पहाटे उठून आधीच कामावर जावं लागतं त्या गारठ्याचं, आणि परत थंडीच घ्यायची का? आणि आमचं भाचे कंपनी कसं आहे, मस्त मजेत झोपलेत ते. झोपायला गेलेत म्हणजे बेडरूममध्ये, अजून झोपलेत का नाही ते काय माहिती नाही. झोपतील कदाचित लवकर, उद्या स्कूल ना आता. निलेश, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतंय? चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जावं राव.
लवकर लवकर लाईक करत जावा लाईव्हला. कोणाचे काय मेसेजेस येईना, गप का झालात तुम्ही? गप झाले की मी गप होणार. मी एकटीच काय बडबड करणार ना. ताई, मला सख्या बहिणीपेक्षा मानलेले बहीण जास्त आवडतात. हो का? असं का हो? चोकर. गार लागतंय लई. गार लागायला लागले पोर. काय कोणी लाईव्हला येईना, कोणी मेसेजच करना, कोणी बोलाना म्हणतर मला काय लाईव्ह बंद करावं लागतं का काय लवकरच?
निलेश थंडीमुळे आज चाफाही गारठला होता. सुगंध पसरायला त्यालाही आज जरा वेळच झाला होता. काटे असूनही गुलाब थंडीतही सुंदर दिसत होता. देवाच्या चरणी जाईल की केसात माळला जाईल याचा विचार करत होता. एकदम मस्त निलेश, छान. कारण आपण एखाद्याला ओकेरीची नसून पण बहीण मानतो. ते बहिणीचे नाते टिकवायचे असते, त्याला किती महत्त्व असते. हो, ते तर आहेच की एखादा नाता आपण जर जोडलं तर त्याला शेवटपर्यंत निभवण्यासाठी आपण आपल्या याच्याने आपण प्रयत्न करतोच की मनापासून की ते नातं टिकावं यासाठी प्रामाणिकपणे. त्या नात्याला आपण महत्त्व पण देतो तेवढं. एक रिस्पेक्ट असते. हो की नाही विजय दादा? चला, झोप आली आता, करते लाईव्ह बंद. कोणी काय मेसेजेस पण करा ना, लवकर लवकर झोप यायला लागली मला आता. भरपूर झोप यायली आता. सदाफुलीचंही अगदी सेम तसंच होतं. गुलाबी थंडीतही चेहऱ्यावर एक प्रसन्न हास्य होतं. अबोली मात्र नेहमीप्रमाणे शांत बसलेली होती. अंगावर मात्र तिने थंडीची. हो हो.
चला, गुड नाईट सगळ्यांना. ताई, ताकारी इस्लामपूरजवळ 20 वर्षापूर्वी बहीण मानली होती. आता तिचा कॉन्टॅक्ट नाही. होय काय? बघायचं की कॉन्टॅक्ट. कुठेतरी सापडत ना, सापडणारच की. इन्स्टा, फेसबुक वगैरे काही ना काही असेल ना त्यांचं. मखमली चादर लपेटली होती. मोगऱ्यालाही उठण्यास आज उशीर झाला होता. सुवास मात्र त्याने चहूकडे मध्यरात्रीच दरवळला होता. गुलाबी थंडीत फुलांची अशी मजा चाललेली होती. संकटातही प्रसन्न राहा असे प्रत्येक पाकळी सांगत होती. हो की नाही? नको, चल झोपायला, मी पण येते आता. सॉरी, जाम झोप आली मला आता. 1997ला काहीही मोबाईल नव्हते. अरे अरे हा, तेव्हा कुठे काय, तेव्हा मोबाईल काय, तेव्हा पत्र चालायचे ना. चला, बाय बाय, जरा काम करतो. हो हो निलेश, बाय बाय. मी पण जाते, झोपते, मला पण सकाळी आवरायचे. लाईक डन, दोन number, thank you so much. चला, गुड नाईट सगळ्यांना, bye bye, sweet dreams, take care. उद्या येणार लाईव्हला, बघू. ताई झोपा आता. हो, झोपते, सकाळी कामाला पण जायचं आहे ना. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.